हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्या ताईंचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता झाडांना पाणी वगैरे टाकलं होतं. आता रोज पाणी टाकण्याची थोडी थोडी गरज भासते, कारण ऊन पण मस्त पडतं ना. आणि आता तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये बघितलं की म्हणजे माझी सगळी साफसफाई वगैरे सगळं आवरलंच होतं. आणि आता म्हणजे घरातलं सगळं आवरले, आता फक्त किराणा वगैरे फराळ पाणी बाकी आहे. तर आता आज किराणाही करायचं होता. आज व्हिडिओ तुम्हाला येतोय, हा कालचा व्हिडिओ आहे. आणि आजपासून दिवाळीला सुरुवात होते. आज आहे वसुबारस, आज एकादशीपासून दिवाळीची सुरुवात होते. तर सगळ्यात पहिले सगळ्या माझ्या ताई मावशी, माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमची दिवाळी खूप आनंदात मस्त जावो. तर आता आज किराणा करायला गेलो होतो, म्हणजे काल किराणा वगैरे करून आणलो घरातलं, तर सगळं आवरलं होतं. मग किराणा केला, त्यानंतर मग आता दिवाळीच्या फराळाही सुरुवात होणार आहे. छान छान मस्त रेसिपी बऱ्याच ताईंना बघायची आहे कशा प्रकारे करते. तर आम्ही इथेच सिन्नरमध्ये मुद्रकांचं दुकान आहे, तिथेच किराणा करतो. खूप गर्दी होती, तर किराणा वगैरे घेतला आणि मग गोणी वगैरेमध्ये भरूनच आम्ही घरी नेलं. तेल डबा तर घरी ठेवून आलेलो होतो. त्यानंतर मामाच्या घरी गेले होते, तर बघा व्हिडिओ. मामाच्या घरी आले होते, मामींचं चाललंय चकली बनवण्याचं काम.
हे काय सगळं भाजणीचं सामान पण आणलंय मस्त.
झालं
आज आहे ना भाजणी संपली, आता परत करायची.
ऑर्डर झाल्या का कंप्लीट?
ऑर्डर अजून चालू आहे, कम्प्लीट नाही. दिवाळी झाली तरी ऑर्डर चालूच राहणार आहे आपल्याला.
कोणतं काय काय भेटतं तुमच्याकडं सांगा.
चकली, अनारसे. अनारसे नाही भेटत, पीठ भेटतं, पण अनारसेचा ट्राय करणार आहे, कारण खूप जास्त वेळ लागतो ना तळायला, मग त्यामुळे मग आता सध्या तर बंदच आहे.
हां हां हां. तर तुम्हाला मामींचा नंबर देईल, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. हे बघा, हा मामांचा आहे.
मामांचा आहे,
इकडे तांदूळ भाजण्याचं काम चालू आहे.
कारण की मला कॉल उचलायलाच वेळ नसतो, त्यामुळे मग मामांचा नंबर दिलेला आहे कॉन्टॅक्टला.
भाजणीचं साहित्य आणले, आता भाजणी तयार करताय. आणि इकडे चकली तयार झाली आहे.
खाऊन सांगा, टेस्ट करून सांगा कशी झाली.
खाल्ली, खूप खाल्ल्या मामी, खूप छान टेस्ट आहे चकलीची, खूप मस्त आहे.
टेस्ट छान आहे म्हणून जास्त खाल्लंय का?
टेस्ट छान आहे म्हणून जास्त खाल्ले. माझ्या सईनेच किती खाल्लंय. खूप छान मस्त चकली आहे.
ते आजी म्हणे, अरुणाताई म्हणे चकली घे म्हणे, मी त्या.
चला तर तुम्हाला मी स्क्रीनवरती नंबर तुम्हाला दिसला, त्या नंबरवर तुम्ही हाय करा व्हॉट्सअपवरती, तुम्हाला चकलीचा भाव सगळे काय माहिती येईल. आणि अनारशाचं पीठ काय किलो वगैरे सगळं काही तुम्हाला त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. आणि चकली खरंच खूप छान आहे, मस्त आहे टेस्ट आणि एकदम कुरकुरीत, म्हणजे बाजारातही भेटणार नाही अशी चकली आहे, एकदम घरगुती बनवलेली. इकडे बघा मामी आता आहे ना भाजणीच तयार करत होत्या. भाजणी तयार करून भाजणी पण भाजायला म्हणजे वेळ लागतो, म्हणजे एकदम काळजीपूर्वक करून चकली बनवली जाते. आणि इकडे चहा ठेवला होता, पण ते गॅसमध्ये पातेलं अटकलं होतं, ते गॅस म्हणजे पातेलं निघतच नव्हतं, म्हणून आता पळीचा ट्राय चालू आहे. पळीने मग चहा गाळत होतो. आणि त्यानंतर मग आम्हाला सगळ्यांना जायचं होतं मार्केटमध्ये, कारण दिवाळीची थोडीफार शॉपिंग बाकी होती. पण शॉपिंग काही झालीच नाही, कारण लोणारवाडीच्या मावशीची दीदी म्हणजे माझी बहीण, तिचीही खरेदी बाकी होती. ती क्लासवरनं आल्यानंतर आम्ही सगळे आलो शॉपमध्ये. तिची आता खरेदी करायची होती, मग तिचेच ड्रेस घेणं चालू होतं. तर आम्ही सगळे काही आलेलो होतो आणि त्यानंतर इकडे बाहेर मस्त असे तोरणं होते, मला खूप आवडले आणि आकाशकंदील पण खूप छान मस्त होते. अजून खूप खरेदी बाकी आहे. तर म्हणजे रात्र झाली तरीही आमची खरेदी संपत नव्हती, कारण तिला म्हणजे 2-3 ड्रेस घ्यायचे होते, खूप छान भेटले आणि सिन्नरमध्ये खूप छान मस्त ड्रेस भेटतात. आई मावशी म्हणत होती आम्ही सगळे काही आलो आहे शॉपिंगला, पण बाहेरचा खूप आवाज होता त्यामुळे मग म्यूट केलेले आहे. तर खरंच खूप छान मस्त ड्रेस होते. त्यानंतर मग हा दुसऱ्या दिवशी सकाळचा व्हिडिओ आहे, कालचा किराणा बाकी होता भरण्याचा. तर आता किराणा तर एवढं डाळीचं पीठ वगैरे, रवा, मैदा सगळं काही म्हणजे आता आपल्याला डाळीच्या पिठाची शेव करायची होती. तर सम्राटचं मी पीठ आणलं होतं, त्याचंच म्हणजे त्याची शेव करतो. इकडे शेंगदाणे, साखर, तांदूळ जे आपला महिन्याचा किराणा असतो तोही भरला आणि दिवाळीचा किराणाही भरला. भरपूर किराणा झाला होता. हे बघा धने, तर आता धनत्रयोदशी आहे, मग धने पण घेऊन आली. बारीक मीठ तर ही जाड मीठ बाकी आहे कारण तिथे नव्हतंच. आणि पिठी साखर, पोहे सगळं काही जे पण आपल्याला लागेल ते सगळं काही. नारळ पण लक्ष्मीपूजेच्या दिवशी नारळ लागतं, म्हटले चला घाई गडबडीत आपण काही ना काही विसरूनच जातो. मोती साबणही आणला, उटणेही आणलं. असं निवांतपणे किराणा केला काही व्यवस्थित सगळं काही वस्तू येतात. तर ही
तर काल किराणा तो आणला होता, तो भरायचा बाकी होता, आता भरून घेते. तर भरपूर सारा किराणा, दिवाळी म्हटलं की खूप सारा किराणा लागतो. आता सगळं काही ठेवलेलं आहे आता डब्यांमध्ये, जे डबे मी रिकामेच ठेवले होते किराणा भरण्यासाठी ते आता भरून घेते आणि भरल्यानंतर तुम्हाला दाखवते, खूप छान वाटतं. तर चला.
तर हे माझ्या का आहे ना हे डबे, तर त्या डब्यांमध्ये जेवढं आपल्याला रोज वापरण्यात येतो तेवढा मी असा ठेवला आणि बाकीचा सगळा मोठ्या पंचपात्रीत भरून ठेवला. तर आता हे म्हणजे संपत आले की पुन्हा भरायचं. एवढे मोठे मोठे डब्यांना हात लावण्यापेक्षा छोटे छोटे डबे घासता पण येतात. मोठे डबे कायम काढत असलो शेंगदाणे वगैरे खराब होऊन जातात. हे बघा मोठ्या पंचपत्रीस पूर्ण पंचपत्री भरली होती, कारण ह्या वेळेस किराणा भरपूर सारा झाला होता. हे बघा असे डबे भरल्यानंतर किती छान म्हणजे अशी रॅक मला अशी नुसती रिकामी वाटायची, पण जेव्हा किराणा वगैरे भरला ना तेव्हा एकदम छान वाटायला लागली. तर चला तर सईचे ड्रेस, बाळांचे ड्रेस घेऊन आता 5-6 दिवस झाले, पण व्हिडिओ शूट करायला काही वेळ भेटला नाही. आज तुम्हाला दाखवते तर दोन्ही बाळांचे आणि आपल्या सईचे ड्रेस. तर चला बघूया. तर हे बघा, तर हा सईचा ड्रेस आहे, वेस्टर्नच घेतले. तर वेस्टर्न घेतला कारण तुम्हाला माहिती ते असे नेटचे ड्रेस मी तिला कधी कधी आता लग्न म्हटले की घालावे लागतात थोडे फंक्शनली पण, तरी ते बळजबरी घालते काहीतरी लाडीगुडी लावून. पण तिला अजिबात म्हणजे जास्त म्हणजे ती म्हणते झगाफगा नको मला, म्हणजे ते नेटचे ड्रेस असतात ना ती नकोच म्हणते. दुकानात गेल्यावर ही नकोच म्हणत होती. म्हटले चला हे वेस्टर्न घेऊ. आणि जेव्हा सईने हे ड्रेस घातले ना तेव्हा खूप छान दिसायची. आता तुम्हाला दिवाळी वगैरेमध्ये दाखवेलच मी, जेव्हा घालेल तेव्हा तुमच्यासोबत शेअर करेल. तर हा एक ड्रेस घेतला वेस्टर्न आणि जास्त काय महाग पण नाही. आणि मग तिच्या आवडता एक ड्रेस घेतला. तर हे बघा तिच्या आवडता हा ड्रेस आहे, तिला खूप आवडला, हाच घ्यायचा असं हट्ट होता तिचा आणि खरंच घातल्यानंतर खूप छान दिसत होती.
असा कॉडसेट टाईप म्हणजेच फ्रॉक आहे, पण त्याला कॉलर वगैरे आलं ना खूप मस्त दिसत होती. आणि पिंक कलर आहे, म्हटले चला छान आहे आणि कापड पण भारी आहे. तो फ्रॉकच किती 700 का 750 रुपयाचा होता. मग असे तिला 3 ड्रेस घेतले. हा ब्लॅक कलरचा पण आवडला तर तो पण घेतला आम्ही. तर दोन असे वेस्टर्न आणि एक फ्रॉक घेतलेला आहे. आणि दिवाळीसाठी एक ड्रेस माझ्या साडीला मॅचिंग स्टिच करायला टाकलेला आहे, तो पण तुम्हाला दाखवेल. कारण आपले म्हणजे आता धनत्रयोदशी असते, वसुबारस असते व भाऊबीज असते, तर सगळे काही मग म्हटले चला सगळे ड्रेस घेऊन टाकू असं. आणि आता शाळेमध्ये पण लागतात रंगीत ड्रेस घालून कधी कार्यक्रम असले की जायला. मग म्हटले नकोच आता, कारण सौरभ भाऊच्या लग्नामध्ये तिला सगळे काही असे हेवी ड्रेस झालेले, जास्त असे फ्रॉक वगैरे. म्हटले वेस्टर्नच घेऊ आणि वेस्टर्न खूप छान पण भेटले, कापड पण खूप छान आहे, टिकाऊ आहे. ड्रेस मला तर खूप आवडले. आणि आपल्या छोट्या बाळांचे ड्रेस, छोट्या बाळांना कसे सॉफ्टच फ्रॉक घ्यायचे आणि याचं कापड एकदम छान आहे, एकदम सॉफ्ट आहे, म्हणजे त्या घातल्यानंतर रडणार वगैरे काही नाही. दोघींना सेम म्हणजे पॅटर्न सेम आहे, पण कलर थोडासा चेंज आहे, नाहीतर सगळं काही म्हणजे सेम वाटतंय ना. तर चला कशी वाटली खरेदी कमेंटमध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओ कसा वाटला? आजचा व्हिडिओ थोडासा छोटा आहे, तर चला सगळ्यांना आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.